नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र Adi या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना काही दिवसांपासून खूप अडचणी येत आहेत, तर ह्या व्हिडिओमध्ये त्या अडचणीचं सोल्युशन आपण देणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण काही दिवसांपासून पाहत आहेत की शेतकऱ्यांनी आपल्या वेबसाईटवरती payment केलेले आहेत आणि त्या payment केल्यापासून आपल्याला 15 दिवसानंतर काही मोजक्याच कंपन्या ज्या आहे, ज्या अनोळखी कंपन्या आहेत, त्यांचेच ऑप्शन आपल्याला दिसत होते. आता विषय कसा झाला की शेतकऱ्यांना त्या कंपन्यावरती विश्वास बसत नाही आहे, कारण की आपण खूप जणांच्या तोंडातून ऐकतोय की शक्ती ही कंपनी खूप भारी आहे आणि खरंच ती भारी आहे. मला त्याचा विषय काही बोलायचा नाही आहे, कारण की हा काही पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. तर आपल्याला आवडत असेल की शक्ती ही कंपनी खूप भारी आहे, तर तुम्ही ती निवडा. पण आपल्याला वेबसाईटवरती ती यादी दिसत आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला ती कंपनी दिसत नाही आहे. तर कोणती कंपनी आपण निवडावी याच्यात थोडी अडचण येत आहेत. तर आपण ज्या अनोळखी कंपन्या आहेत त्यांचं आपण कधी स्वतःहून जाऊन कधी मटेरियल बघितलं नाही आणि त्या कंपनीची क्वालिटी कशी आहे आपण ही माहिती नाही. तर शेतकरी मित्रांनो थोडे घाबरतायत की आपण ही कंपनी निवडावी की नाही निवडावी. तर विषय कसा झाला तुम्हाला माहिती आहे का? आता ज्या शक्ती कंपनी होती आणि अजून काही तुमच्या ओळखीच्या कंपन्या होत्या, पॉप्युलर कंपन्या होत्या, त्यांचा कोटा हा संपलेला आहे आणि हा कोटा आपल्याला 2-3 महिन्यानंतर दिसणार आहेत आणि त्या कंपन्या पुन्हा त्या वेबसाईटवरती दिसेल आपल्याला. आणि तसंच या कंपन्या आहेत त्या कंपन्या निवडा की निवडाव्या हे आपण कसं करू शकतो. तर तुम्हाला करायचं काय, त्या कंपन्याची यादी ती आपण लिहून घ्यायची आणि थोडे विचारपूस करायची आजूबाजूला की कोणी घेतली आणि आपण स्वतःहून जाऊन, कारण की 32 आणि 35 हजाराचा विषय आहे भावांनो. 3 HP मोटरला फक्त 22,000 रुपये लागतात आणि हे 22,000 रुपये कमी नाही शेतकऱ्यांसाठी, हे तुम्हाला ठाऊकच आहेत. तर विषय कसा आहे, ती कंपनी आपण यादी घेऊन जायची आणि आजूबाजूला लोकांना विचारायचं आहे आणि स्वतःहून जाऊन विचारायचं आहे, असं नाही की कोणाच्या भरोश्यावर घ्यायची, तसं विषय करायचा नाही. तर तुम्ही स्वतःहून जाऊन तिथं त्या मोटरीची क्वालिटी, पाणी कसं मारतंय सगळं चेक करून तरच तुम्हाला ती अनोळखी कंपनी असेल ना ती निवडायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्रॉब्लेमविषयी बोलूयात. तर काही शेतकऱ्यांनी झाले 2-3 महिन्यापासून आपला सौर कृषी पंप या योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यांनी पेमेंटसुद्धा केलेले आहेत, तरी त्यांना वेंडर सिलेक्शनचं म्हणजे कंपनी निवडाचं ऑप्शन हे आलेलं नाही आहेत. तर तुम्ही काळजीच करायची विषय नाही आहे, तुम्हालासुद्धा कंपनी निवडाचं ऑप्शन येईल आणि तुम्ही पण तुमच्या जी कंपनी आहे त्यांची यादी लिहून घ्यायची आहे आणि सगळ्यांना विचारपूस करून तरच कंपनी निवडायची आहेत भावांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.